जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या पद्धतीने बंदोबस्त लावलेला आहे. जेव्हा पोलीस यंत्रणेसाठी म्हणजे प्री विसर्जन आपण सूचना, विसर्जनच्या पूर्वी सूचना आणि आपला रूट मार्च घेण्यात घेण्यात आलेला आहे. सर्व मंडळीच्या सोबत पण मीटिंग करण्यात आलेला आहे आणि सर्व सूचना आपण त्यांना द्यायच्या, ते पण सूचना दिलेल्या आहे. चांगल्या पद्धतीने आपण स्थापना झाले आणि आता एक दिवस म्हणजे दोन दिवस राहिल्यामुळे सात तारीखसाठी, सहा आणि सात तारीखसाठी परत मंडळीच्या सोबत कंटिन्युअसली आपल्या सर्व पोलीस स्टेशनमध्ये ठाणेदार, S D P O, additional S P लेवलला आणि माझ्या लेवल पण बरेच मीटिंग झालेल्या. आता काही म्हणजे तुमच्या मार्फतून आपल्याला लोकांना मेसेज असा पोहोचायचा आहे की एक माझ्या असं आहे की आव्हान असं आहे की एक पीसफुल्ली भक्ती, श्रद्धा आणि पवित्रतेसोबत हे विसर्जन आपण करायला केला पाहिजे म्हणून लोकांना मी आवाहन करतो. दुसरा, लोकांना काही आक्षेपार्ह पोस्टर्स, बॅनर्स, गाणा और काही रील्स असं दिसले, पोलीस उपस्थित आहे, पोलिसांना सांगायचे आहे आम्ही उपस्थित आहे पब्लिकसाठी, पब्लिकला मदत करण्यासाठी, त्यांचे विसर्जन एक पीसफुल्ली आणि चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी आम्ही उपस्थित आहे. त्यामुळे पब्लिकने उपस्थित राहिलेला जो बी कॉन्स्टेबल असेल, अधिकारीला इश्यू सांगितलेला आहे आणि तुरंत सॉर्ट आउट होणार आहे, ते एक सर्वांना खात्री म्हणजे नोंदणी करायची आहे. आणि मुख्य आहे की आपला गेला काही दिवसपासून खूप मोठ्या पद्धतीने पाऊस चालू आहे, त्यामुळे सर्व विसर्जनच्या घाटच्या ठिकाणी जोरात पाणी आहे. काही बरेच ठिकाणी नदीमध्ये विसर्जन करणार आहे, उमरखेडला, पुसदला, अशा बरेच ठिकाणी तसं आहे. त्यामुळे त्या ठिकाणी खूप काळजी घेणं खूप खूप गरज आहे. खूप लहान मुलापासून म्हणजे वयोवृद्ध पर्यंत सर्व लोक विसर्जन घाटकडे जातात बघण्यासाठी, त्यांना वाटतात की आपण बघू म्हणून. कधी कधी मुला म्हणजे मिस होऊन इकडे तिकडे जाऊन खाली पडणार, नदीमध्ये पडले, असा घटना घडला नाही पाहिजे. त्यासाठी सर्वांना विनंती आहे की तुमच्या मार्फत की जो आई वडील असेल, जो पण असेल, भाऊ असेल, ते काळजी घेणं खूप खूप इम्पॉर्टंट आहे. आणि स्वतः पण आपण हे बघितले की ओव्हर कॉन्फिडन्समध्ये काही लोक जातात, पाणीमध्ये मी थोडा पुढे जाऊन मी विसर्जन करतो, तसा करायचं नाहीये. जोरात पाणी असल्यामुळे तुम्हाला अंदाजा नाहीये किती गहरा आहे आणि किती प्रवाह, किती स्पीड आहे. आपण बरेच व्हिडिओ तुम्ही लोक पण सर्व लोक पण बघितलेला आहे, कुठे कुठे इकडे तिकडे झाले, असा घटना अपस्थिती घडल्या नाही पाहिजे. ते एक मोठ्या पद्धतीने लोकांच्याकडे पोहोचलं पाहिजे.